पैठण तालुक्यातील अलीपूर गावकऱ्यांची दयनीय अवस्था, खड्डेमय रस्त्यामुळे नागरिकांचे हाल. A one C I D news, सब पे नजर सबकी खबर. नमस्कार, A one C I D न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. छत्रपती संभाजीनगर पैठण तालुक्यातील बिडकीन एम I D सीला लागून असलेल्या अलीपूर गावाची दयनीय अवस्था झाली असून हे गाव अनेक वर्षांपासून विकासापासून वंचित असून येथील दळणवळणाची अवस्था अतिशय केविलवाणी झालेली आहे. शेतकरी, कामगार, मध्यमवर्गीय तसेच शाळा विद्यार्थी, आजारी पेशंट्स, गरोदर महिला यांना अशा खड्ड्यातून, चिखलातून तारेवरची कसरत करून येणे जाणे करावे लागत आहे. यात आजारी पेशंट व गरोदर महिलांचे मोठे हाल होताना दिसत आहेत. आत्ताच पावसाच्या तोंडावर असे हाल असतील तर भर पावसात भर पावसात काय कशी अवस्था असेल याची कल्पनाच न केलेली बरी, अशी चिंता अलीपूरवासियांना सतावत आहे. पैठण तालुक्याचे विकास महर्षी लोकनेते यांच्या मतदारसंघात लाखेगाव ग्रुप ग्रामपंचायतमधील हा प्रकार असून विकास कामाच्या नावावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची नागरिकात कुजबूज वाढत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, प्रशासकीय अधिकारी यांच्या आशीर्वादाने असे प्रकार घडत असल्याचे बोलल्या जात आहे. मुख्य रस्त्यावरून अवघे तीन किलोमीटर असलेले हे गाव सामाजिक सुरक्षा, विकासापासून कोसो दूर आहे. रस्ते, पाणी, स्वच्छता, दिवाबत्ती, आरोग्य, घरकुल योजना, ड्रेनेज, सिमेंट रस्ते अशा आवश्यक मूलभूत गरजा लाखेगाव ग्रामपंचायत अलीपूर गावाला देण्यास असमर्थ ठरलेले आहे. सरपंच, ग्रामपंचायत प्रशासन अधिकारी, ग्रामविकास अधिकारी अलीपूर गावाबाबत जाणून बुजून दुजाभाव करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या सर्व गोष्टीचा अभ्यास केला असता गावकरी आक्रमक भूमिका घेण्याच्या हालचालींना आता वेग आला असून येत्या काळात कुठल्याही निवडणुकामध्ये आम्ही सहभाग घेणार नसून बहिष्कार टाकणार आहोत, अशी भूमिका गावकऱ्यांनी स्पष्ट केली आहे. मानवी हक्क अधिकारापासून गावाला वंचित ठेवून पदाचा गैरवापर करून त्यांच्यावर एक प्रकारे बहिष्कार टाकल्याचे एकंदरीत दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेला दिलेला विकास निधी गेला कुठे, असा प्रश्न नागरिकातून उपस्थित केला जात आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी A one C I D news.
तर गावाविषयी काय समस्या आहे?
आमच्या गावाविषयी अशी समस्या आहे की आमच्या अल्लीपूरला कोणतीही सुविधा ग्रामपंचायतने देत नाही.
बरं.
आलेले कामं करीत नाही, सदस्य लोक आडवे होऊन का काम करू देत नाही.
हां.
आणि आज आमची लेकरं बाळं समजा जे अ, शाळामध्ये जातात त्यांना रस्त्याची सुविधा नाही, म्हणून ते व- त्यांना खूप तकलीफ आहे या रस्त्याची आणि म्हणजे काम होऊनच देत नाही या अल्लीपूरचे.
बरं.